सुंदर बोधकथा. एक काका बांगड्या विकण्यासाठी नेहमीच गावात येत होते. ते आजूबाजूच्या गावी फिरत असत आणि गावोगावी फिरून बांगड्या विकत असत. त्यांना गावात बांगड्यावाले काका म्हणत असत. त्यांच्याकडे एक गाढवी होती. तिचं नाव काकाने राणी ठेवले होते. ते त्या गाढवीच्या पाठीवर आपल्या बांगड्यांचा थैला अशा पद्धतीने ठेवीत होते की सगळ्यांना रंगीबेरंगी बांगड्या दिसून पडतील. यामध्ये असलेली छान गोष्ट म्हणजे काकाचे राणीशी होणारे संभाषण. जर का चालताना समोर दगड दिसला तर काका म्हणायचे, राणी बेटी, समोर दगड आहे, थोडे बाजूने चाल. जर कधी गाढवी खूपच हळू चालायला लागली तर काका म्हणायचे, अगं राणी, थोडे घाईत पाय उचल, गावोगावी माझ्या मुली माझी वाट पाहत आहेत. जर राणी कधी वेगाने चालायला लागली तर म्हणायचे, काय राणी बेटी, आज काय हरीण झालीस की काय? हे फारच क्वचित व्हायचे. जरा सांभाळून पाय टाक, बांगड्या फुटतील ना बेटी. काका इतक्या प्रेमाने गाढवीशी बोलतात ते काय या गाढवीला समजत असेल का, याचे सर्वांना आश्चर्य वाटायचे. एक दिवस बांगड्या घेत असताना एका बाईने काकाला गाढवीशी असे बोलताना पाहिले आणि विचारले, जे दुसरे लोक गाढव पाळतात ते नेहमी हातात काठी ठेवतात, अधूनमधून गाढवाला मारतात ही, शिव्याही देतात, ओरडतात, हे आम्ही पाहिले आहे. परंतु गाढवीला राणी बेटी म्हणणारे, इतके गोड बोलणारे तुम्ही पहिलेच माणूस दिसता. काका, असे कसे काय? बेटा, त्याचे असे आहे, हा माझा व्यवसाय बांगड्या विकण्याचा आहे आणि हातात भरून देण्याचा आहे. माझ्याकडून बांगड्या ह्या मुली आई बहिणी घेतात. जर मी राणीला गाढवी म्हणायला लागलो, तिला शिव्या द्यायला लागलो तर माझ्या तोंडातही तेच शब्द बसलेले असतील. जर एकदा कोणताही शब्द आपल्या जिभेवर बसला तर अचानकपणे नकळत तो शब्द कधी बाहेर येईल हे काही सांगता येत नाही.
मग बांगड्या विकताना चुकून असे शब्द माझ्या तोंडातून बाहेर पडतील. मी चुकूनही असा वाईट शब्द गावातल्या मुलींशी, सुनांशी बोललो तर गावकरी माझे काय करतील? म्हणून मी माझ्या तोंडावाटे कधीही चुकीचा शब्द येऊच देत नाही. मी आपल्या जिभेला वाईट शब्दांची सवय लावूनच देत नाही. कथेतील बोध. ही गोष्ट केवळ धंद्यासाठीच नाही तर आपल्या कुटुंबासाठी, मित्रासाठी, समाजात वावरण्यासाठी, संघटनेमधील सदस्यांमध्ये समन्वय राखण्यासाठी, गोडवा निर्माण करण्यासाठी महत्त्वाची असते.